सध्या स्थितीत जानेवारी ते जून महिन्यापर्यंत amravatigramin भागामध्ये तब्बल 48 डेंग्यूचे रुग्ण तर 25 रुग्ण मलेरियाचे आढळून आले आहेत. शहरी भागामध्ये 24 डेंग्यूचे रुग्ण तर 7 रुग्ण मलेरियाचे आढळून आल्याची यावेळी माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदाडे यांनी स्पष्ट केली आहे.
सद्यस्थितीमध्ये आता जानेवारीपासून आपण ज्यावेळेस पाहतो तर डेंग्यू, चिकनगुनिया आणि मलेरियाचे रुग्ण आढळलेले आहेत. तर सद्यस्थितीमध्ये आपण एवढंच लोकांना आवाहन करू शकतो किंवा आता हे पावसाळा चालू झालेला आहे तर अडगळीच्या जागी जे पाणी साठतं तर ते आपण साठू द्यायला नाही पाहिजे. तसंच आपण जे पाणी वापरतो तर ते पाणी वेळच्या वेळी वापरलं पाहिजे आणि दिवसात आठवड्यातून एक दिवस तुम्ही ड्राय डे ठेवायचा, त्या दिवशी थोडे भांडे कोरडे करून मग पुन्हा पाणी भरून घ्यायचं, ज्यामुळे की डेंग्यू, चिकनगुनिया यांचे जे डास आहेत यांची उत्पत्ती होणार नाही. तसेच आपल्या गच्चीवर आहे किंवा आजूबाजूला आहे ज्या ठिकाणी पडीक सामान आहे, बादल्या आहेत, मडके आहेत किंवा टायर आहेत, ह्याच्यामध्ये सुद्धा पाणी साचून डेंग्यूची वाढ होत असते. तर या ठिकाणी आपण वाढ होऊ नये म्हणून काळजी घ्यायची.
सर, चिकनगुनिया आणि मलेरिया.
आता जानेवारी 24 पासून ग्रामीण भागामध्ये आज तागायत 1 जानेवारीपासून आज तागायत डेंग्यूचे 48 आणि शहरी भागामध्ये 24 पेशंट आढळलेले आहेत आणि चिकनगुनियाचे 25 ग्रामीण भागात आहेत आणि 7 शहरी भागात आहेत.
नागरिकांना काय?
नागरिकांना एवढंच आव्हान आहे की जसं आता सांगितलं की पाणी साठवण्यावर काळजी घेणे, तसेच नागरिकांनी पूर्ण कपडे वापरणे, आपले अंग हातपाय पूर्णपणे हे होतील, तसेच बाकी मस्किटोज नेट वापरणे आणि डासाची उत्पत्ती आपल्या आजूबाजूला होणार नाही याची काळजी घेणे.
या दिवसात नागरिकांनी घरी साचलेल्या पाण्याची किंवा टायरमध्ये पाणी किंवा हप्त्यातून एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा असे आवाहन मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांनी व्यक्त केले आहे.
प्राथमिक काही टेस्टिंगमध्ये आहेत, अजूनही डिटेलिंग झालेलं नाही, परंतु त्या दृष्टीने प्रिव्हेंटिव्ह ज्या काही कारवाया करायच्या आहेत त्या महानगरपालिकेकडनं प्रयत्न करत आहोत. नागरिकांनी ह्या पावसाळ्याच्या साथीच्या रोगाच्या अनुषंगाने स्वतःसुद्धा काळजी घेणं आवश्यक आहे. एस्पेशली पाण्यामधनं जे होणारे संसर्ग आहे त्याकरता पाणी उकळून पिणे किंवा जास्तीत जास्त फिल्ट्रेशन करून घेणे हा सुद्धा एक पर्याय त्याच्यामध्ये राहू शकतो. आणि साफसफाई जेव्हा घंटागाड्या आपल्या घरापाशी येत आहेत तर जो कचरा व्यवस्थितरित्या जर सर्व नागरिकांनी दिला तर निश्चितच त्याची उचल मोठ्या प्रमाणात करता येईल आपल्याला.
नागरिकांनी मोठ्या प्रमाणात काळजी घेणे गरजेचे आहे. तसेच तापाचे किंवा कोणत्याही प्रकारचे लक्षण वाटल्यास त्वरित रुग्णालयात जाऊन आपले उपचार करावे असे आवाहन सुद्धा मनपा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विशाल काळे यांनी स्पष्ट केले आहे.
माननीय आयुक्त सचिन कलंत्रे सर यांच्या अध्यक्षतेत आपण महानगरपालिका amravatiसाठी पावसाळ्यात कीटकजन्य आजार वाढू नये यासाठी बैठक घेण्यात आलेली आहे व आरोग्य विभागाद्वारे घरोघरी जाऊन आशांमार्फत सर्वे करण्यात येत आहे. त्यात समजा घरात कंटेनर असले तर कंटेनर सर्वे आणि तापाचे रुग्ण असले तर ते आपण शोधून काढत आहे. तर यासाठी आपल्याला आरोग्य विभागामार्फत डास कसे उत्पन्न होऊ नये यासाठी उपाययोजना करण्यात येत आहे. amravati महानगरपालिकामार्फत 13 शहरी आरोग्य केंद्र आहे. तिथे जे डेंग्यूचे रुग्ण आहे, जर तापाचे रुग्ण आहे आढळले तर त्यांची तपासणी करण्यात येते. तसेच सेंटिनल लॅबला तपासणीसाठी कन्फर्मेटरी रिपोर्टसाठी पाठवण्यात येते. तसेच घरोघरी जाऊन आशांमार्फत टेमिफॉस वगैरे पण जिथे पाणी आहे आणि MPW मार्फत टेमिफॉस हे टाकण्यात येते आणि गप्पे मासे टाकण्यात येते. पावसाळ्याचे दिवस आहे, प्रत्येकाच्या घरात कूलरचे डेंग्यूचा रुग्ण हा स्वच्छ पाण्यात होतो, तर प्रत्येकाच्या घरी कूलरचे कंटेनर, झाडे यांचे कंटेनर, पक्षींच्या पाण्याचे कंटेनर, असे वेगवेगळ्या पद्धतीचे कंटेनर्स, टायर्स साचलेले असतील, त्यात साचलेल्या पाण्यात हा मच्छरावाटे हा डेंग्यू हा रुग्ण होतो. तर सर्व प्रकारचे हे कंटेनर्स वेळोवेळी खाली करणे, आठवड्यातून एक दिवस कोरडा पाळणे, तसेच पूर्ण कपडे सुती कपडे घालून अंगाला मच्छरापासून वाचवणे.
मात्र जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सौंदाळे यांनी शहर भागामध्ये 24 डेंग्यूचे रुग्ण तर वैद्यकीय अधिकारी यांनी 21 डेंग्यूचे रुग्ण पेशंट असल्याचे स्पष्ट केल्याने नेमका आता डेंग्यू रुग्णाचा आकडा किती यात मात्र आता तफावत असल्याचे स्पष्ट चित्र दिसत आहेत. आता वळूया पुढील बातमीकडे.